कोविड काळात भारतानं केलेल्या मदतकार्यामुळे विकसनशील देश स्वतःच्या प्रगतीसाठी भारताकडे मोठ्या अपेक्षेने पाहत असल्याचं परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांचं प्रतिपादन यांनी केलं आहे. ते आज मुंबईत आयआयएम व्यवस्थापन संस्थेत आयोजित कार्यक्रमात बोलत होते. कोविड महामारीच्या काळात भारतानं कोविड प्रतिबंधक लसी आणि औषधांचा अनेक देशांना पुरवठा केला. अतिशय खडतर परिस्थितीमध्ये भारत पाठीशी उभा राहिल्याने विकसनशील देशांच्या भारताविषयी मोठ्या अपेक्षा निर्माण झाल्या आहेत. भारताच्या धोरणामुळेही त्यांना फायदा होत असल्याची त्यांची भावना आहे आणि भारत विविध क्षेत्रात करत असलेल्या वाटचालीबद्दल त्यांना आपुलकी वाटत आहे, असं त्यांनी सांगितलं. शेजारी देशांबरोबर भारताचे संबंध अतिशय सौहार्दपूर्ण आहेत आणि हे देश भारताच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. मात्र चीनसारख्या काही देशांकडून ज्या हालचाली होत आहेत त्यामागे स्पर्धेची भावना असण्याची शक्यता आहे. मात्र भारत अशा प्रकारच्या स्पर्धेपासून मागे हटणार नाही आणि अशा स्पर्धेला तोंड देण्याची पुरेपूर क्षमता भारताकडे आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गाझापट्टीमध्ये पॅलेस्टाईन आणि इस्रायल यांनी परस्परांच्या सीमांचा आदर करून शांततामय सहअस्तित्व राखलं पाहिजे, असं मतही जयशंकर यांनी व्यक्त केलं.